कोटला राज चेंबर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या शहर संपर्क कार्यालयाचा शुभारंभ राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण यांच्या हस्ते झाला यावेळी शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख महासचिव अमिर निर्भवणे भिंगार शहराध्यक्ष जे डी शिरसाट उपाध्यक्ष राजीव दिवे गणेश राऊत प्रदीप भिंगार दिवे सिद्धार्थ पवार किरण गायकवाड अनिल भिंगार दिवे आबीद शेख अनवर शेख अहमद सय्यद हेमंत पुरी हे उपस्थित होते किसन चव्हाण यावेळेस म्हणाले की वंचित बहुजन आघाडी हा विस्थापितांचा पक्ष असून दुर्लक्षित घटकांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतोय फक्त मतांसाठी वापर करण्यात आला मात्र वंचित बहुजन आघाडी माध्यमातून या समाजातील प्रश्न सोडवण्याचं काम सुरू असून शहरामध्ये मुस्लिमांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे जातीयवादी पक्षांनी हिंदू मुस्लिम द्वेषाचं राजकारण करून सत्ता भोगली वंचित बहुजन आघाडी सर्व समाजाला सन्मानपूर्वक बरोबर घेऊन चालणार असल्याचं त्यांनी सांगितलं शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख यांनी सांगितलं की वंचित बहुजन आघाडीच्या शहर संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य आणि दुर्बल घटकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाणार आहे नागरिकांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी हक्कानं या कार्यालयाचा उपयोग होणार असून हे राजकीय कार्यालय नसून जनसेवेचं कार्यालय राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं वंचित बहुजन आघाडीच्या अहमदनगर शहराचे शहराध्यक्ष हनीपभाई शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आत्ता नुकतंच पार पडलेलं आहे गेल्या सात आठ महिन्यापासून हनीपभाई शेख हे अहमदनगर शहराचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे हा पक्ष विस्थापितांचा पक्ष आहे बाकीचे सगळे पक्ष हे प्रस्थापित पक्ष आहे वर्षानुवर्ष त्यांनी सत्ता भोगलेली आहेत त्यामुळं आलटून पालटून मग कधी बी जे पी असेल शिवसेना असेल काँग्रेस राष्ट्रवादी असेल हे सगळे एकमेकांचे सोयरेधायरे आहेत आणि सगळे एकमेकांच्या कुटुंबामध्ये ही सत्ता विभागलेली आहे राज्यातल्या एकशे एकोणसत्तर घराण्यांनी ही सत्ता गेल्या साठ वर्ष हे भोगत आहे मतं गरिबांची घ्यायची मुसलमानांची घ्यायची दलित आदिवासी ओबीसींची मतं घ्यायची आणि सत्तेवरती मात्र त्यांनी जाऊन बसायचं आणि म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील विस्थापितांचा हा वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष या सगळ्याच प्रस्थापित पक्षांना हादरे देणारा असा जन्माला आला आणि पाच वर्ष आम्ही सातत्यानं सगळ्यांची मोठ बांधतोय आणि म्हणून या देशातल्या राजकारणामध्ये जर इथल्या मुस्लिमांना इथल्या ओबीसींना इथल्या आदिवासींना इथल्या दलितांना न्याय देणारा कोणता पक्ष असेल तर तो, तो वंचित बहुजन आघाडी आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सोशल इंजिनिअरिंग करतात आतापर्यंत ज्यांनी फक्त आमची मतच घेतली त्यांना कधी त्यांनी उमेदवारा दिल्या नाही आणि म्हणून मागची लोकसभा असेल आत्ताची लोकसभा असेल मागची विधानसभा असेल या सगळ्या निवडणुकांमध्ये लोकशाहीचं सामाजिकरण करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून शोषितांचे उपेक्षितांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरती लढणारा हा पक्ष आणि हे सगळे कार्यकर्ते अशा पद्धतीचं एक नवीन समीकरण या महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि म्हणून भाई शेख हे मुस्लिम समाजातनं येतात या शहरामध्ये मुस्लिमांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे परंतु हिंदू मुस्लिम असं एक द्वेषाचं राजकारण करून कधी हिंदूंना मुस्लिमांची भीती दाखवून कधी मुस्लिमांना हिंदूंची भीती दाखवून इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी सत्ता भोगलेली आहे पण आता लोक शहाणी झालेली आहे हुशार झालेली आहेत त्यांना कळतं आहे आपलं नेतृत्व कोण चांगलं करतं आहे कोण आपल्याला न्याय देत आहे आता लोकसभेमध्ये किमान आम्ही नऊ ठिकाणी मुस्लिम समाजाला उमेदवाऱ्या दिल्या लोकसभेच्या ठीक आहे निवडून येणं न येणं हा सगळा मतदारांचा विषय असतो परंतु आम्ही किमान उमेदवारा तरी दिल्या वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेस राष्ट्रवादी भाजप यांनी मुस्लिमांची मतं घेतली परंतु एकही उमेदवारी दिलेली नाही म्हणून या सर्व समाजाला जो आतापर्यंत उपेक्षित राहिला सत्तेपासून वंचित राहिला यांना न्याय देण्याची भूमिका फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात वंचित बहुजन आघाडी करू शकते आणि म्हणून हा बैसेक सात आठ महिन्यापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या ह्या सगळ्याच कामावरती प्रभावित होऊन एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकत्रित करून सत्तेकडे वाटचाल करणारं सगळ्यांना प्रतिनिधित्व देणारं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत जेव्हा मुस्लिम अडचणीत असतो तेव्हा बाळासाहेब रस्त्यावरती असतात जेव्हा ओबीसी मराठा असा संघर्ष सुरू झाला तेव्हा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बावीस तेवीस जिल्ह्यामधून आरक्षण बचाव यात्रा घेऊन गावागावातलं वातावरण त्यांनी शांत केलं म्हणजे सामाजिक सलो करायला पाहिजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतं कामाने गावगाड्यामध्ये ओबीसी आणि सवर्ण ओबीसी आणि मराठा दलित आणि सवर्ण मुस्लिम आणि हिंदू हे गुन्ह्या आणले पाहिजे ही प्रामुख्याने भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रातला सगळ्या समाजातला ओ कल हा बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारण्यामध्ये आहे आज हनी बैसेख यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही अधिकृतपणे या ठिकाणी केलेलं आहे पुढच्या काळासाठी हनी बैसेख आणि त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना समाजसेवेसाठी समाजाचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आदर मुलाखतीचं काम चालू आहे आज केंद्रीय निवडणूक आयोगाची दुपारी पत्रकार परिषद आहे कदाचित महाराष्ट्राच्या विधानसभेचा आणि इतर राज्यातल्या विधानसभेचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागू शकता निवडणुकीचा कार्यक्रम आहे आम्ही देखील त्या त्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे कोणी चांगले पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील अशांच्या मुलाखती घेऊन आम्ही सोशल इंजिनिअरिंग करून उमेदवार देखील आम्ही जाहीर करणार आहोत लवकरच जय कार्यालय आज ओपनिंग झालं आहे उद्घाटन झाले आहे किसन चव्हाण सरांचे असते आणि इतरचे जनतेचे जे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही हे कार्यालय ओपनिंग उद्घाटन केले आहे आणि जनतेने यावे आमच्याकडं आणि आम्हाला समस्या सांगावे आम्ही ते प्रश्न सोडू आणि भविष्यात आम्ही पुढं चांगल्यापैकी काम करू शकतो आणि विधानसभेमध्ये आम्ही metode pekerja untuk sanggup daripada kita